रसिक प्रेक्षकांना सप्रेम नमस्कार. गोड गुलाबी थंडीच्या झोक्यात खास आपल्याच मनोरंजनाकरिता सादर आहे, खास समाज मंदिराच्या मदतीकरिता, खास समाज मंदिराच्या मदतीकरिता जय हनुमान नाट्य मंडळ कढोली यांच्या सौजन्याने चंद्रभागा शिवम थिएटर्स नागभीड वरचा प्रस्तुत लेखक, दिग्दर्शक, गायक, गीतकार, संगीतकार युवराज गोंगले यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेलं 3 अंकी मराठी नाटक संगीत बाजारी विकलेली नार. संगीत बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको.
रूपान देखणी तू, कोण्या शायरची लेखणी तू, पाहुनी आता मी ग झालो फिदा, पाहुनी आता मी ग झालो फिदा, जीव माझा हा पिसाटला. पोरी तुझा नखरा गो, नखरा गो, नखरा लाखातला, पोरी तुझा नखरा गो, नखरा गो, नखरा लाखातला.
दिनांक 16 जानेवारी 2025, दिनांक 16 जानेवारी 2025 रोज गुरुवारला रात्र ठीक 10 वाजता स्थळ साईनाथ विद्यालय कढोली यांच्या भव्य पटांगणावर बंद शामियानात.
हे मानवी मनाला जडला आजार, मांडला बाजार विठ्ठला, बाजारी विकली गाणार विठ्ठला, बाजारी विकली गाणार विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठल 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 विठ्ठल.
नावाच्या कृपरेतीखाली मध्य प्रदेशातील शिवपुरी भागात बायकांचा बाजार भरवून भाड्याने बायको विकत घेणाऱ्या सत्य घटनेवर आधारित संगीत बाजारी विकलेली नार, संगीत बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको. याच नाटकातील तिकीट दर 2 रांगा रिझर्व, खुर्ची 150 रुपये, दरी 100 रुपये, स्त्रियास व लहान मुलास फक्त 70 रुपये.
नदीच्या पल्याड गाव चंदा मामाच र, इसरल्या रगताच नात कोण्या कामाच र. ह्यो धागा एक बंध प्रेमाचा, ह्यो धागा एक बंध प्रेमाचा, ह्यो धागा एक बंध प्रेमाचा, ह्यो धागा एक बंध प्रेमाचा.
निर्माती ममता गोंगले, सूत्रधार संदीप सुखारे, मार्गदर्शक Prashant Khadse, manager Moreshwar Borkar, graphics art Anil Rangari. याच नाटकातील ओजस्वी कलावंत Mamta Gumle, master Yuvraj Gumle, master Pranay Devgade, master Dilip Lengure, master Charudatta Zade, master DN Raja, master Dilkhush Kunghatkar, master Vijay Watalkar, miss Ritu, miss मेघना, मिस पल्लवी, मास्टर मंगेश जांभुडे आणि Prashant Khadse, master Sandeep, master Nikhil, master Sando यांच्या सुमधुर संगीताने नटलेलं. तर बघण्यास विसरू नका संगीत बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको.